आलोय. या शहरामध्ये श्रीमती वीणा शशिकांत भावे नावाची एक आदर्श माऊली, जिनं अध्यापन क्षेत्रामध्ये पंचवीस तीस वर्ष बालकवी विद्यालयात काम केलं.
तुम्ही बोलून आपल्यावर आहे कसं.
एक आदर्श आई, एक गोड प्रेमळ आई म्हणून तिचा उल्लेख करायला मला नक्कीच आवडेल.
एक घंटा मग तयारी करून घेऊ.
विनय उर्फ पप्पू भाऊ भावे आणि विक्रमजी भावे यांच्या त्या मासू मातोश्री.
करू मग याच्याकडून क्लिअर करणं पहिलं.
एक शिक्षिका कशी असावी, एक आदर्श शिक्षिका कशी असावी तर ती त्यांच्यासारखी असावी.
नाही त्यांच्याकडून.
आणि म्हणून हे मायेचं छत्र पप्पा भाऊंच्या परिवाराच्या वरचं हे हक्काचं छत्र मात्र आज हरवलंय.
ते
म्हणून मी या आदर्श आईला आई एक अथांग सागर या माझ्या कवितेतल्या काही ओळी या माऊलीला मी अर्पण करतोय. रोज भिजतात डोळे माझे, रोज भिजतात डोळे माझे, आई तुझ्या आठवणीत. अथांग सागर जमतो रोज माझ्या पापणीत. आई आनंदाचा ठेवा नाही माझ्या खजिन्यात, आई आनंदाचा ठेवा नाही माझ्या खजिन्यात. रोज अंधार दाटतो रोज माझ्या मनात, रोज घराचा रडतो कोपरा, आई तुझ्या आठवणीत. तुझ्यासारखी प्रेमळ आई नाही कुठेच जगात. खेळलो बागडलो घडलो तुझ्या मायेच्या पदरात. जगण्याचं खरं सुख, जगण्याचं खरं सुख आई तुझ्या सावलीत. रोज भिजतात डोळे माझे आई तुझ्या आठवणीत. देवाची सुंदर निर्मिती, देवाची सुंदर निर्मिती आई तुझ्याच रूपात. सार जग सामावलेलं आई तुझ्याच नावात, आई तुझ्याच नावात. ही आई नावाची शक्ती, होय मित्र हो, ही आई नावाची शक्ती तुझ्यामुळे घर उजेडात. आई लक्ष्मी माझ्या घराची आता नाही माझ्या घरात. रोज भिजतात डोळे माझे, कुठे हरवले आभाळ माझे. व्याकुळ आहे आई मन माझे, माझं जग रोज तुझ्या भेटीत. रोज भिजतात डोळे माझे.